आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
kavathemahankal शहरातील कर वसुलीसाठी नगरपंचायतीची कडक मोहीम. अनेक मालमत्ता धारकांवर नगरपंचायतीची कडक कारवाई. kavathemahankal शहरातील पाणीपट्टी न भरल्याने अनेक नळ कनेक्शन बंद. kavathemahankal शहरातील नागरिकांनी आपला कर भरून नगरपंचायतीला सहकार्य करावे. त्याचबरोबर जे नागरिक वेळेवर कर भरणार नाहीत त्यांचे नळ कनेक्शन व अन्य सुविधा बंद करण्याची मोहीम नगरपंचायतीच्या वतीने राबविली जात आहे. नगरपंचायतीचा मालमत्ता कर न भरल्याने अनेकांवर कारवाई करण्यात आलेली आहे. नागरिकांनी आपला कर नगरपंचायत कार्यालयात वेळेवर भरावा असे आवाहन नगरपंचायतीचे मुख्याधिकारी अवधूत कुंभार यांनी केले आहे. kavathemahankal शहराच्या विकासासाठी नागरिकांनी आपला कर वेळेवर भरावा. तसेच kavathemahankal शहरातील अनेकांनी आपला कर वेळेवर न भरल्याने व वारंवार सांगून देखील सकारात्मक प्रतिसाद न मिळाल्याने अनेकांवर कारवाई करण्यात आलेली आहे. नागरिकांनी कर भरून कारवाई टाळावी असे आवाहन kavathemahankal नगरपंचायतीचे मुख्याधिकारी अवधूत कुंभार यांनी केले आहे. kavathemahankal शहरातील नागरिकांकडून 3 कोटी 20 लाख रुपयांचे मालमत्ता कर येणे बाकी आहे. यामध्ये पाणीपट्टीची 70 लाख रुपये रक्कम थकीत आहे, तर घरपट्टी 2 कोटी 50 लाख रुपये येणे बाकी आहे. घरपट्टी व पाणीपट्टीची वसुली वेळेवर न भरल्याने शासनाच्या अनेक सुविधा नागरिकांना मिळणार नाहीत. यासाठी आम्ही प्रयत्न करून कर वसूल करीत आहोत, जेणेकरून शासनाच्या अनेक सुविधा जनतेपर्यंत पोहोचाव्यात यासाठी आमचा प्रयत्न आहे, असे मत देखील मुख्याधिकारी अवधूत कुंभार यांनी व्यक्त केले आहे. यावेळी मुख्याधिकारी अवधूत कुंभार यांनी दिलेली प्रतिक्रिया आपण पुढे पाहूया. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.
नमस्कार, मी अवधूत कुंभार, मुख्याधिकारी नगरपंचायत kavathemahankal. आपल्या kavathemahankal शहरामध्ये एकूण 6200 प्लस व्यावसायिक व घरगुती मालमत्ता आहेत. या मालमत्तावरती आपण शासनाच्या नियमानुसार घरपट्टी तसेच नळ कनेक्शनसाठी पाणीपट्टी व इतर कर आकारत असतो.
या करांच्या वसुलीच्या प्रमाणातच आपल्याकडे शासनाकडून विविध मिळणारे जे निधी असतात ते आपणास प्राप्त होत असतात. जसे की सहाय्यक अनुदान असेल, जे आपण नगरपंचायतीचे विविध वीज देयके जे पाणी सप्लाय, स्ट्रीट लाईटसाठी लागत असतात ते अदा करण्यासाठी, कर्मचाऱ्यांच्या पगारासाठी वापरत असतो. याशिवाय 15 वित्त आयोग, ज्यातील निधी आपण परत वीज देयके असतील, शहर स्वच्छता ठेवणे कामीचे जे काम असतील यासाठी वापरत असतो. हे निधी देखील आपल्या kavathemahankal शहराला गेल्या वर्षभरापासून प्राप्त नाही आहेत, कारण आपलं वसुलीचं प्रमाण शासनाने घालून दिलेल्या GSDPच्या प्रमाणात नाही. त्यामुळं नगरपंचायत कवठेमहांकाळ मार्फत मी मुख्याधिकारी आणि माझे सर्व सहकारी सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितात की आपण आपला कर वेळेत भरून kavathemahankal नगरपंचायतीस आणि आपल्या या kavathemahankal शहराच्या विकासात हातभार लावण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे. जर घरपट्टीची वसुली, पाणीपट्टीची वसुली योग्य प्रमाणात झाली नाही तर इच्छा नसताना देखील नगरपंचायतींना काही कटू गोष्टींचा उपयोग करावा लागणार आहे, ज्यामध्ये आपण नळ कनेक्शन तोडणार आहोत. याशिवाय जे मोठे थकबाकीदार आहेत त्यांची वॉर्ड वाईज चौकामध्ये दर्शनी स्थळी याद्या लावणे. याशिवाय आपण नगरपालिका ऍक्ट 1965 कलम 152 नुसार काही आस्थापना सील करायला देखील आपण 2 दिवसापासून सुरुवात केलेली आहे. याशिवाय नगरपालिका वेळ आल्यास मालमत्ता यांचा लिलाव करून देखील आपली वसुली करू शकते. तर अशा प्रकारचे कटू प्रसंग टाळण्यासाठी सर्व kavathemahankal वासियांना, सर्व सुजाण नागरिकांना नगरपंचायत मार्फत आवाहन करण्यात येत आहे की आपण आपला कर वेळेत भरून नगरपंचायत प्रशासनास सहकार्य करावे. धन्यवाद.